नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang : Dhyas & Vikas वर. मित्र, आज मला सांगायला खूप आनंद वाटतोय की जे काही आपलं दिव्यांग कला विकास केंद्र आहे आणि ह्या केंद्रामध्ये जे काही आपले विविध उपक्रम चालतात, हे सगळे उपक्रम आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. आणि आज तुम्ही पाहाल की आमच्याकडे सिद्ध दिव्यांग फाउंडेशन जे पुण्यामध्ये शिवाजीनगरला दिव्यांग बांधवांसाठी काम करतं, तर त्या संस्थेच्या माननीय मिनिता पाटील मॅडम आहेत, त्यांच्यासोबत सिंग सर आणि संतोष सर आलेले आहेत. खरं तर चला मी तुम्हाला दाखवतोय की ते आज आपल्या संस्थेला कशासाठी भेट द्यायला आलेले आहेत. या मॅडम प्लीज.
नमस्कार, मी संतोष थोरात, सिद्ध दिव्यांग फाउंडेशनतर्फे आज मी जुन्नर या ता तालुका <clears throat> तालुक्यात आलेलो आहे, एरणे गावामध्ये. तिथं दिव्यांग कला विकास केंद्र नावाची संस्था, ज्याचे सर्व सर्व विकास सर आहेत, ते इथं आपले जे दिव्यांग मुलं आहेत त्यांच्यासाठी खूप छान काम करत करत आहेत. ते मुलांना त्यांच्या घरोघरी जाऊन शिक्षण देतात. तसेच इथं पण काही मुलं आहेत इथं पण काही मुलं आहेत त्यांचा ते योग्य रीतीने सांभाळ करून त्यांच्यामध्ये काय काय डेव्हलपमेंट करता येते त्यासाठी काम करत आहेत. जसा हा की हा एक ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागामध्ये पालकांना ह्या गोष्टींचं एवढे समज नसते किंवा त्याविषयी त्यांना माहिती नसते, तरी सर खेडोपाडी जाऊन खूप छान काम करतात. त्यांचं काम आम्हाला खूप आवडलं. इथं येण्याचं औचित्य म्हणजे आमच्या संस्थेकडनं जे आम्ही एक ॲप्लिकेशन डेव्हलप केले जे मुलांच्या शिक्षणासाठी खूप उपयोगी आहे, त्याचं आम्ही आज इथे इन्स्टॉलेशन केलेलं आहे. ह्या <clears throat> application through या मुलांना फायदा हो हेच आमच्या संस्थेची एक हे होती, त्यासाठी आज आम्ही इथं व्हिजिट केली. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. मित्र, तुम्ही पाहाल की काम कुठलंही असो, ते जर तुम्ही प्रामाणिकपणे चिकाटीने जर करत राहिला तर समाजातले अनेक लोक तुम्हाला नेहमीच मदतीचा हात पुढे करत असतात. आपली जी संस्था आहे म्हणजे खरं तर आपण अगदी मुंबई पुण्यापासनं शंभर किलोमीटरच्या अंतरावर आपण काम करतो. इथे काम करत असताना अनेक अडचणी येत असतात आणि खरं तर मी नेहमी सांगत असतो की समस्येशिवाय कुठलीच संस्था उभी राहत नाही, कारण प्रत्येक संस्थेचा एक विशिष्ट हेतू असतो आणि तो हेतू घेऊनच संस्था काम करत असते. आज मी जी काही अठरा वर्षापुढील जी दिव्यांग मुलं आहेत म्हणजे बौद्धिक अक्षम मतिमंद मुलं आहेत त्यांचा सांभाळ हा एकच उपक्रम आपण आपल्या डोक्यात घेऊन चाललो होतो. परंतु जेव्हा सिद्ध दिव्यांग फाउंडेशनचे हे लोक इथे आले आणि त्यांनी अगदी छानसं हे जे ॲप्लिकेशन आहे ते आपल्याला इथे दिल्यामुळं बऱ्याच गोष्टी ज्या की आपल्याला म्हणजे मी पूर्वी जे काही खूप सारं म्हणजे फ्लॅश कार्ड असेल, चार्ट असेल, चित्र असेल, अशा अनेक गोष्टी घेऊन मी गावोगावी फिरत असतो, परंतु या एका ॲप्लिकेशनमुळं माझं काम अत्यंत सोपं झालेलं आहे.
चला तर मित्र, खरं तर सिद्ध फाउंडेशनचं मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि विशेष म्हणजे आपल्याही आजूबाजूला जी दिव्यांग मुलं आहेत त्यांना कुठलीही तुम्हाला जर गरज लागली किंवा कुठलीही मदत लागली तर नक्की आपल्या दिव्यांग कला विकास केंद्राचा मी या व्हिडिओच्या शेवटी नंबर दिलाच आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. सिद्ध दिव्यांग फाउंडेशन हे देखील एक सेवाभावी संस्था आहे जी समाजातल्या या दिव्यांग बांधवांना होईल तितकं समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी सहकार्य करत आहे, तर त्यांचं देखील तुम्ही सहकार्य घेऊ शकता. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.